हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळेजण? मस्त राहा, मजेत राहा. ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. हे बघा, आमच्या शेजारी काम चालू होतं, बघू शकतात. आमच्या शेजारी म्हणजे माझ्या बाजूला ना साऊथ इंडियन असतात, तर त्यांनी घर घेतलेलं होतं तेव्हापासून त्यांनी कलर मारलेला नव्हता. तर त्यांनी कलरचं काम, स्टाईलचं काम काढलं. तर ते स्टाईलचं काम केलं तेव्हा त्यांनी बाहेर गणपती बाप्पाची पण स्टाईल लावून घेतली. त्या अंगलकडून बघू शकतात तुम्ही किती सुंदर अशा पद्धतीने स्टाईल लावलेली आहे. आणि मला कॅमेरा काही जेवण नेता आला नाही, कारण ते अंकल बोलत होते सिमेंट सगळं तुमच्या अंगावर उडेल त्यासाठी. तर बघू शकतात. तर तुम्हाला मी नंतर दाखवेल, तरी पण मी दाखवण्याचा प्रयत्न करते तुम्हाला. किती सुंदर अशा पद्धतीने त्यांनी स्टाईल लावली गणपती बाप्पाची. आणि खूप सुंदर अंकल होते हे, खूप छान होते स्वभावाला. असे म्हणजे माझ्या शेजारी ना त्यांनी ना स्टाईलचं काम केलं आणि कलर मारला भिंतींना. तर आणि खूप छान अशा पद्धतीने त्यांनी घराचं काम केलेलं आहे. तर त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला नक्की शेअर करेल, असला तर काढलेला आहे मी. तर बघू शकतात. आणि तुम्हाला जेवढे नेऊन दाखवते मी थोड्या वेळाने. तर बघू शकतात. आणि अंकल खूप छान मज मजाक मस्करी करणारे होते. तर तुम्हाला काम द्यायचे असेल त्यांना देऊ शकतात. तर हे बघा किती जवळ नेण्याचा प्रयत्न करते मी. बोला गणपती बाप्पा मोरया.